INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. पाकिस्तानच्या छुप्या पाठिंबाने पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या अनुषंगाने भारतीय लष्कराने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर तथा युद्धजन्य परिस्थिती अंतर्गत भारताच्या झालेल्या विजयाच्या अनुषंगाने भारतीय जवानांनी दाखवलेल्या शौर्याला सलाम करण्यासाठी तसेच अतिरेकी हल्ल्यात बलिदान दिलेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त ठाणे जिल्हा काँग्रेस ग्रामीण कमिटीच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राजेश शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली तथा अंबरनाथ काँग्रेस शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख आयोजनातून अंबरनाथ शहरात महात्मा गांधी शाळा ते हुतात्मा चौक अशा भव्य दिव्य तिरंगा रॅलीचे आयोजन दिनांक 21 मे 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 या कालावधी अंतर्गत करण्यात आले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ठाणे जिल्हा ग्रामीण कमिटी जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे तसेच ज्येष्ठ नेते राजेश शर्मा यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच अंबरनाथ शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर भव्य दिव्य अशा तिरंगा रॅलीला काँग्रेस पक्षाचे रोहित प्रजापती, माजी नगरसेवक विलास जोशी, संगजा मिश्रा, शुभदा काळे, नंदकुमार देवडे, अनिता प्रजापती, अजिंक्य सावंत, सायरा सय्यद, राजेंद्र मिश्रा, संगीता राजगुरू, अब्दुल गनी पिरजादे तसेच बदलापूर काँग्रेस शहराध्यक्ष संजय जाधव तसेच मुरबाड शहापूर काँग्रेस शहराध्यक्ष अशा इतर अनेक काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर तिरंगा यात्रेदरम्यान आपला सक्रिय सहभाग नोंदवला. अंबरनाथ नगरपालिका आवारातील महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आयोजित सदर तिरंगा रॅलीचा औपचारिक श्री गणेशा करण्यात आला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा गांधी साहेबांच्या, राष्ट्रपिता महात्मा गांधी अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, राष्ट्रपिता महात्मा गांधी अमर रहे.
काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आयोजित सदर तिरंगा रॅली अंतर्गत जय जवान जय किसान, वंदे मातरम, भारत माता की जय अशा इतर अनेक घोषणा काँग्रेस कार्यकर्त्यांच्या माध्यमातून देण्यात आल्या. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष ठाणे जिल्हा ग्रामीण कमिटी जिल्हाध्यक्ष दयानंद चोरगे तसेच ज्येष्ठ नेते राजेश शर्मा यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तथा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर तिरंगा रॅली अंबरनाथ शहरातून महात्मा गांधी शाळा ते हुतात्मा चौक आदी पथगमनाअंतर्गत काढण्यात आली.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की, भारत माता की जय. जवान, जय जवान. आमचे सैनिक, आमचे सैनिक, आमचे सैनिक.
जय जवान, भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। सबसे प्यारा, सबसे प्यारा, सबसे प्यारा, सबसे प्यारा भारत माता की,
माता की जय, जय जवान, जय किसान, जय जवान,
जय किसान, जय किसान।
भारत माता की, भारत माता की, भारत माता की
महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय, महाराज की
एक मिनिट.
जय, छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय, जय जवान, जय किसान.
काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
तिरंगा यात्रा आपले भारतीय सैनिकांचा सन्मान आणि जे पहलगावमध्ये शहीद झाले नागरिकांचे, त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी निघालं आहे. मेन औचित्य जे आहे, राजीव गांधीजी जे भारतचे भाग्यविधाता होते, ज्यांनी IT create केलं, खूप काही क्लीन इंडिया करायचा प्रयत्न केला, आज त्यांची पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथी निमित्त ही तिरंगा यात्रा काढण्यात आला आहे आणि जे भारतीय सैनिक आहे, वीरताचे प्रतीक, त्यांचा सन्मान आणि जे शहीद झाले त्यांना श्रद्धांजली, हे भारतीय एकता आणि अखंडताच्या प्रतीक म्हणून आज काँग्रेस हे ठाणे ग्रामीण जिल्ह्याने ऑर्गनाईज केलेलं आहे.
खरं तर 22 एप्रिल 2025 रोजी जो पहलगाममध्ये भ्याड हल्ला झाला, जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये निष्पाप भारतीयांचा तिथे मृत्युमुखी झाले आणि खरं तर त्याला उत्तर म्हणून आपल्या भारताच्या ज्या सेनानी त्याला उत्तर दिला आणि मिशन सिंदूर या नावाने आपण तो युद्ध जिंकला. आणि खरं तर त्या युद्ध आणि जे काही सैनिक जे शहीद झाले त्यांना श्रद्धांजली म्हणून आणि आमच्या देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीवजी गांधी यांची आज पुण्यतिथी आहे आणि त्यांनाही सुद्धा श्रद्धांजली देण्यासाठी आमचे काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या आदेशाने आज ठाणे ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी आणि बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने आज इथे आम्ही तिरंगा रॅलीचं आयोजन केलं आणि आयोजन करत असताना आज आमच्या या संपूर्ण ठाणे ग्रामीणमधून शेकडो अध्यक्ष आदरणीय कृष्णा रसाळ पाटील साहेब, बदलापूर शहर काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष आदरणीय संजय जाधव साहेब आणि आमच्या ठाणे ग्रामीणचे सर्व ब्लॉक अध्यक्ष आणि खरं तर या दोघांनी खूप ह्या रॅलीसाठी परिश्रम केला आणि आज एक आपले निष्पाप जे बली गेले आणि जे सेना शहीद झाले यांचे राजीव गांधी यांची पुण्यतिथी निमित्ताने ही आम्ही इथे तिरंगा रॅली केलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला मिळत आहे.
भारतीय सैनिकांचा हो, आज अंबरनाथ शहरामध्ये तिरंगा रॅलीचं आज आयोजन केलेलं आहे. या रॅलीमध्ये ठाणे जिल्हा ग्रामीणच्या वतीने आज सर्व ब्लॉक अध्यक्ष आमच्या शहरामध्ये जे आलेले आहेत, त्या सर्व वीर जवानांना जे हुतात्मा प्राप्त झालेले आहे, अशा हुतात्मांनी जे शौर्य गाजवले आहे त्या शौर्याला सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने अंबरनाथ शहर ब्लॉकच्या वतीने आम्ही सलाम करतो आणि देशासाठी ते जे रक्षण करतात आणि आम्ही शांतपणे रात्रीचे झोप काढतो त्या निवड सैनिकांना हे आज आमची जी रॅली निघाली आहे स्वर्गीय राजीवजी गांधीजी यांच्या स्मृतिदिनी, त्याच्यासाठी आम्ही आज सर्व कार्यकर्ते एकत्र आलेलो आहेत आणि सर्व जवानांना या तिरंगा यात्रेनिमित्त आम्ही सलाम देतो आणि त्यांचं संपूर्ण श्रेय जवानांना देतो.
जय जवान, जय जवान, भारतीय सैनिकांचा, भारतीय सैनिकांचा जय जवान.
ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने आज या ठिकाणी अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस असेल, माझं बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी असेल, आम्ही हे तिरंगा रॅलीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आमचे आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ साहेब आणि ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे आमचे अध्यक्ष दयानंद चोरगे साहेब आणि आमचे जिल्ह्याचे प्रभारी राजेशजी शर्मा साहेब यांच्या आदेशानुसार आज ही रॅली या शहरामध्ये होते आणि संपूर्ण ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटी, आमचे संपूर्ण ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे सगळे तालुका अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. खरं अर्थाने सांगायचं तर आपल्या जवानांना, ज्या जवानांनी पाकिस्तानमध्ये घुसून आपलं सर्जिकल स्ट्राईक केलं, आपण पाकिस्तानच्या चारी मुंड्या चीत केल्या आणि त्यांना दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच आम्ही गुडघ्यावर बसवलंय आणि अशा प्रकारे आपल्या शूर सैनिकांचा गौरव करण्यासाठी खऱ्या अर्थाने तर ही तिरंगा रॅली आम्ही काढलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात प्रदेशाध्यक्षांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात ही तिरंगा रॅली काँग्रेसतर्फे काढली जाते. त्यामुळे आज खऱ्या अर्थाने त्या
मध्ये शहीद झालेल्या त्या सगळ्या शूर सैनिकांना आम्ही या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आमच्या सैनिकांमुळे आज आम्ही सुरक्षित आहोत ही भावना आपल्या प्रत्येक भारतीयांमध्ये जागली पाहिजे, रुजली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून हा तिरंगा रॅलीचा आम्ही या ठिकाणी आयोजित केला.